आपल्या कोल्हापूरची आन बान शान, आपलं कोल्हापुरी पायतान इथं मस्तपैकी हे तयार करण्यात आले. अरे बाबा, हलकी गिरी आहे, गदा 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 गदा.
झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
नमस्कार मंडळी, काय काय तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या Marathi YouTube channel Kolhapuri bike rider vlog मराठीमध्ये. तर आज आपण आलो आहे सिद्धगिरी डिवाइन गार्डन आणि सिद्धगिरी मठ बघण्यासाठी कनेरी मठजवळ. तर आपण आता काय केले, त्यांनी गार्डनचं काम पूर्ण केले. ह्या साईडला आपल्या गार्डन आहे आणि इकडं वर फिरून म्युझियमला जाते. आपल्या कोल्हापूरच्या पब्लिकला तर काही माहीतच आहे, पण आता काय केले की त्यांनी सगळ्याचं मिळून दोनशे रुपये तिकीट ठेवले, जे बारा ते तेरा वर्षाच्या वरचे आहेत त्यांना, आणि त्याच्या आत आहेत त्यांना शंभर रुपये तिकीट आहे. बघूया आता काय काय केले, कामं पण भरपूर केल्यात मध्ये. आता बघूया म्हणलं आज जाऊन काय काय बदल केला आहे, तुम्हाला पण दाखवूया. चला जाऊया मग. तर महादेवांची इथं बघू शकता, महादेवांची मूर्ती आहे, इथं आपला झेंडा आहे. मस्त झालं आहे, एवढं वातावरण एवढं मस्त झाले की नाही, सगळं दिसायला एकदम मस्त दिसायला लागले. तर बघू शकता तुम्ही इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तयार केली गेल्या, प्रतिकृती तयार केली गेल्या.
प्रत्येक पॉईंट घे बाहेर.
तर इथं मस्तपैकी अशी गाई वासराची एक प्रतिकृती तयार केली गेल्या, जी दिसाय एकदम मस्त वाटायला लागली. आणि त्यात ह्यो आजचा वातावरण तुम्ही बघितलं तर खरंच सगळं मस्त दिसायला लागले.
तर हे बघा, आपण आता आलो इथं जवळ आलोय गाई वासरांच्या. मस्त केले खरं. तर इथं का नाही वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं, लहान मोठी झाडं आपल्याला इथं बघायला मिळतात. भरपूर प्रकारची इथं झाडे लावली गेल्यात, त्यामुळं सगळं बघायला एकदम असं मस्त झालं. आणि पावसाचा सीझन आहे त्यामुळं तर काय विचारायलाच नको. तर काय विषय असतोय, कुठलं पण टुरिस्ट पॉईंट असू दे, कुठलं पण बघायचं ठिकाण असू दे, त्या ठिकाणी स्वच्छता ही खूप महत्त्वाची असते. आणि जर स्वच्छता नसेल तर त्या जागेला काय एवढं माणसाची इच्छाच राहत नाही जायची. तर तुम्ही बघू शकता की इथं झाडं आहेत, माती आहेत, पानं आहेत, तरी पण ठिकठिकाणी एवढी स्वच्छता तुम्हाला बघायला मिळते. तुम्ही खरंच येऊन बघा एकदा, इथं मस्त स्वच्छता केली आणि जागेजागी असं कचऱ्याचं डबं ठेवलं जेणेकरून प्रत्येकजण त्यात कचरा टाकेल. एकदम मस्त अशी व्यवस्था केली गेलेली आहे इथं. हा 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 तर बघू शकता आपण आता आलो सप्तऋषी मंडपमध्ये आणि इथं सप्तऋषीचा मंडप साकारण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि इथं आपल्याला सप्तऋषींच्या मूर्त्या सुद्धा बघायला मिळतात. खरंच एकदम मस्तपैकी इथं मूर्त्या वगैरे बनवल्यात. खरंच यार किती सुबक प्रतिकृत्या बनवल्या गेल्यात, तुम्ही पण एकदा बघा. खरंच एकदम असं मस्त असं आपल्या इथं बघायला मिळते. तर बघू शकता इथं आता आपल्याला कमळ दिसायला लागले आणि इथं असं धबधब्याची प्रतिकृती त्यांनी तयार केल्या. खरंच मस्त दिसतं. आता पाणी बंद असेल काय माहीत का, पण त्यावेळी छान दिसतं जेव्हा पाणी असेल तेव्हा. आणि इथं आपल्याला बघू शकताय की लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वतींची प्रतिकृती आपल्याला इथं त्यांनी तयार करून दाखवल्या. आणि समोर एक मोर पण मस्त केला बघा, झाडाचं त्याला पंख बिंक दिल्यात, त्यामुळे ते मस्त दिसायला लागले. आणि तिथं जाऊन आपण आणि बघूया.
तर भावांनो बघू शकता की इथं भवानी मंडपाची पण प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. भरपूर मस्त अशी गोष्टी आहेत इथं बघण्यासाठी. खरंच तुम्ही एकदा या आणि अनुभव घ्या. भावांनो इथं बघू शकता इथं सीताफळ लावले, त्याच्यानंतर आंबा लावला इथं, फळांचा राजा आंबा, केळं आहेत, अननस आहे. परत एक भरपूर मोठा असा माणूस इथं फळं बिळं विकायला बसलाय. आणि इथं वांगं बी आहे. अनेक अनेक विषय दाखवतो, थांबा तुम्हाला. इथं का नाही नारळांमधनं नारळाचं झाड आले असं दाखवले, कसलं मस्त वाटते हो. म्हणजे मानाय पाहिजे हो, मेंटॅलिटी आणि डोकं खतरनाक. पुढं जाऊया. आपल्या कोल्हापूरची आन बान शान, आपलं कोल्हापुरी पायतान इथं मस्तपैकी तयार करण्यात आले. आणि आमच्या पप्पांच्या उंची एवढं जवळजवळ ते चप्पल त्यांनी बनवले. खरंच लय मोठे चप्पल ते बनवले गेले, मस्त वाटते. आणि डिझाईन वगैरे सगळं सुबक आकृत्या मस्त केले त्यांनी. आणि तो मंदिराची पण प्रतिकृती साकारली गेल्या. आता बघूया आता आल्यावर कसं हिरवंगार वाटते. इथं असं पारंब्यासारखं सोडले गेले. आणि इथं खाली बघा, हा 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 हिरवंगार गरगरीत कसं मनमोहक असं दृश्य आपल्याला मस्तपैकी इकडे बघायला आहे. झाडे एवढे आहेत का नाही, सगळे हिरवंगार दिसायले. हा वेगवेगळ्या प्रकारची झाडे इथं बघायला मिळतात आपल्याला. तर इथं आपल्या इंडियन आर्मीचं सोल्जर सुद्धा बनवल्या गेल्यात. आपल्या आर्मीची प्रतिकृती इथं बनवल्या. ह्या बाजूला बघू शकताय की ते टेहळणी करायल्यात सैनिकावर.
आणि बाकी सगळे हत्यारे घेऊन तयार आहेत. असं मस्त असं इथं प्रतिकृती बनवली गेल्या. इथं आपल्याला झुलता पूल बी बघायला मिळते. हे झुलता पूल यांनी बनवलाय आणि प्रतिकृत्या त्यांनी ठेवल्यात. वेगवेगळ्या देशातले काय म्हणतात त्याला वेशभूषा इथं दाखवण्याचा प्रयत्न केला गेलाय. बघूया आपण तिथं जाऊन बघूया. तर आपण इथं आता आले झुलता पुलावर, जे इथं सिद्धगिरी डिवाइन म्युझियम मध्ये गार्डनमध्ये आपल्याला इथं बघायला मिळते. तर इथं काय लिहिले, वीस पेक्षा जास्त लोकांनी पुलावर जाऊ नये. हा शेवटी झुलता पूल आहे म्हणल्यावर काय व्ह्यूज बघू शकता तुम्ही, कसला मस्त वाटायला इथनं. खरंच मी एक्सायटेड आहे आज चालायला. चला आपण चालूया. अरे बाबा सगळं हलती गिरी आहे, गदा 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 गदा. हा बा पाऊस पण चालू झालाय बारीक बारीक. चारी बाजूचा आपण व्ह्यू बघू शकता किती मस्त आहे. मी आता बरोबर मध्ये उभारलोय. तर झुलता पूल एकदम मस्त असा बनला. पुढे इथं रस्ता बंद केलाय त्यांनी, त्यामुळे सिंगल साईडच रस्ता चालू आहे. पण मग आमची मम्मी बघा मला तिथनं कशी बाय करायला बघा, निवांत जोडी फिरायला आणि आम्ही आपले ब्लॉग बनवाले. मस्त असं केले. फुल सगळा हलते का इकडं आलेलं. आणि ह्या पायऱ्या जरासं इथं काहीतरी करायला पाहिजे. इथनंच पूल हलतोय खरा तर, इथनं पुढे सगळा झुलता पूलच आहे ह्यो. तर इथं असं नवीन असं काहीतरी रेल्वेचा सीन केला गेलाय, जसं ते जुरासिक वर्ल्ड सारखं. हा जुरासिक वर्ल्ड सारखं काहीतरी इथं सीन केलाय मस्तपैकी. तर रेल्वे इथं इथं निघतेच आत गेल्या. आपण पण जायचं आहे सोडा, काय काळजी करू नका. रेल्वे येतं बघा आता. सपला विषय. आता रेल्वेत बसले, आता ही रेल्वे निघल सोडा. नाही दादा चालू करतात. हो रेल्वे चालू झाली.
सेन्सरवर असते.
तर ती रेल्वे आहे की नाही ती दोन वेळात जात्या आणि त्या एवढं भारी वाटते की नाही आत गेल्यावर. ते जुरासिक वर्ल्डसारखं त्यांनी बनवायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही आला तर नक्की इथं भेट द्या, खरोखर मस्त गेले. तीस रुपये तिकीट आहे, लय काय नाही, पण आपला आनंद महत्त्वाचा आहे, बाकी काय विषय. इथं जुन्या काळात कसं आयुर्वेदिक उपचार केले जायचं ते दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. बरेच औषध उपचार असे आहेत की आपल्याला माहीत पण नाही ते, की जुन्या काही आयुर्वेदिक उपचार असं केलं जायचं.
ಸ್ಟೀಮ್ ಸ್ಟೀಮ್ ತಗೋತಾರ ಗೊತ್ತಾ? ಸ್ಟೀಮ್, ಬಾಡಿ ಸ್ಟೀಮ್ ಇರುದಿಲ್ಲ.
हम्म, कपडे वगैरे सगळे सिमेंटचे बनवले गेले आहेत. म्हणजे कट करायला पाहिजे. ते जळू काढायला लोक पायावरचा.
तर इथं का नाही टायरींपासून गाडी बनवल्या गेल्या. मी म्हणाली ब्लॉगला हीच गाडी घेतो आपली, कसली मस्त दिसाल्या, हँडल बिंडल सगळा आणि व्हीलकॅप बिलकॅप टाकली, मस्त वाटायला खरं. टायरीपासून बघू शकता इथं मासं बनवले गेल्यात, काही चेहरं पण इकडे बनवले गेले. कॅक्टस गार्डन इथं आपल्याला बघायला मिळते. आणि इथं काय लिहिले, आत आल्या आल्या विषारी झाडे कोणत्याही रोपाला स्पर्श करू नका. हेच इथं पाहायला आल्या पहिलं वाक्य, स्पर्श करू नका, दुरून पहा. वेगवेगळ्या प्रकारचं इथं आपल्याला निवडुंग असू दे, ते कॅक्टस असू दे, सगळे इथं बघायला मिळते. आणि एवढ्या प्रजाती आहेत का नाही, डोक्याला हात लावशीला. म्हणजे एकदा फिरून दाखवतो बघा, असा पूर्ण राऊंड त्यांनी भरून एवढी सगळी विषारी झाडं त्यांनी लावल्यात. कॅक्टस आहेत, भरपूर प्रकारची झाडं इथं बघायला मिळतात. हे भारी गेले शिंपल्यातनं, ते तर काय वेगळंच हवा. दाखवतो मग झूम करून तुम्हाला. तुम्ही नक्की ते बघा, कारण लोक गार्डन बघतात आणि ह्यो भाग बघायचा राहतोय. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडं बघायला मिळतात, त्यामुळे नक्की खरंच बघा, मस्त आहेत झाडं, वेगळंच आहे. आणि एवढी झाडं कधी आपण बघायला पण नाहीत, त्यामुळे नक्की इथं पण एकदा भेट द्या. जर या गार्डनला तुम्ही आला तर नक्की इथं पण एकदा भेट द्या. कुठं आहे याचं लोकेशन, तर तिथं गार्डनचं एक्झिट आहे आणि इथंच हे कॅक्टस गार्डन आहे एक्झिटच्या समोरच, त्यामुळे नक्की भेट द्या. तिकडं गार्डन बघून आलो खालनं आणि आता इकडं म्युझियमचा रस्ता दाखवलाय. मग आता आपण म्युझियमकडे ह्या साईडला जाणार आहे. चला जाऊया, म्युझियम पण बघूया.